देशभरात सर्वत्र रामनवमी जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या साताऱ्यातील चाफळ इथल्या श्रीराम मंदिरात जन्मोत्सव सोहळा पार पडला. यावेळी माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील तसेच भक्तांनी परिसर गजबजून गेला होता.
पाटील साहेब, रामाचं दर्शन घेतलेलं आहे, रामोत्सव आहे.
सातारा जिल्हा, पाटण तालुका, चाफळमध्ये प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे आणि या मंदिराचं वैशिष्ट्य आहे की रामदास स्वामी महाराज या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. हनुमानाची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. हिंदू धर्मातील सगळेच आराध्य देव या दैवताची या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने रामनवमी साजरी होते. मी सर्वोत्तम सर्व भारतवासियांना, खास करून सातारा जिल्ह्यातल्या लोकांना मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी अयोध्यामध्ये रामाचं मंदिराचं पुनर्निर्माण करून त्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य तिथे प्राप्त झालेलं आहे. म्हणून देशामध्ये प्रत्येक गावामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उत्साह साजरा होतो.
राजकीय काही मागणी केली का देवाला?
बिलकुल नाही. आम्हाला माहिती आहे की रामचंद्रांची प्रतिष्ठापना, रामचंद्रांची मूर्ती, त्याबरोबर मंदिराची ज्यांनी प्रतिष्ठापना केली आहे अशांना भारतवर्षीय त्या ठिकाणी भारतातले नागरिक आशीर्वाद देणार. जो मोदी साहेबांनी संकल्प केलेला आहे 400 पारचा, तो 100% त्या ठिकाणी पूर्ण होणार. कालच सातारा जिल्ह्याचं अधिकृतपणे उमेदवार भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या घोषित झालेला आहे आणि सातारकर पूर्ण ताकदीने या 400मधला आपला एक सातारचा खासदार त्या ठिकाणी नक्कीच पाठवणार.